आज आम्हा फ्रेंडचा खूप इम्पॉर्टंट दिवस आहे, तो म्हणजे आज आहे Friendship Day.
सगळ्यात ज्ञानू, तुला friendship day, happy friendship day.
चला तर मग सर्वांना wish करूया.
Friendship day.
Teju, तुला पण हॅपी Friendship Day. चला या.
Happy friendship day.
Happy friendship day Shravu. Happy friendship day Namo. इथे आमच्या इथं फोटोशूट फ्रेंडशिप डेचं तुम्हाला दाखवते बरं का. बघा, ह्या हिरोईनींचं सुरू आहे फ्रेंडशिप डेचं फोटोशूट. त्यांना मध्ये जाऊन मी डिस्टर्ब करते.
कॅमेराच बंद केला हिनं.
Happy friendship day Minal. चलो, हम चलते हैं कंपनी में अभी. Happy friendship day Niku.
Thank you. उलट्या, sorry, thank you.
Happy friendship day Payal.
Happy friendship day.
Happy friendship day. Happy friendship day.
Happy friendship day. Friendship day.
तुम्हाला सगळ्यांना happy friendship day.
Happy friendship day.
Happy friendship day.
Happy friendship day.
नवीच्या blog मध्ये झळकलं सगळं.
हिला घ्यायचं नाही.
Happy friendship day Namo.
Happy friendship day. तुम्हाला पण सगळ्यांना हॅपी Friendship Day. बसची वाट बघत बसलेले आहेत, पण बस काय लवकर येईना आणि तेवढ्यात आमच्या बसची एंट्री झालेली आहे.
सो आम्ही सगळेजण बसून आता निघालेलो आहे कंपनीकडे जाण्यासाठी. तर आमच्या कंपनीचे टू सेक्शन आहेत, तर दोन्ही सेक्शनमध्ये आमचे फ्रेंड्स डिवाईड झालेले आहेत. सो त्यांना आपण बाय बाय करू.
ए भूता, लक्ष आहे का तो के काळे.
Bye bye.
Happy friendship day.
आज आमची कंपनीतून सुट्टी खूपच लवकर झाली काहीतरी कारणांमुळे, आणि सो आम्हाला चहा प्यायचा होता म्हणून काकूंना म्हटलं चहा करा, आणि सगळेजण मस्तपैकी बसून चहा पित आहेत आणि चहा आणि बिस्किट खाऊन आम्ही कुठेतरी जाणार आहे आज.
मी चाललेलो आहे डीमार्टला.
Mall डीमार्टला.
असं चाललेलो आहे चालत चालत. किती किलोमीटर आहे ते?
अर्धा तास लागणार, चालणार आम्ही अर्धा तास.
अर्धा तास आम्ही चालणार आहे. आम्ही चौघी जणी पुढे आहे, बाकीचे आहेत मागे, तुम्हाला दिसत आहे. स्कूल आहे इथे, Kadsiddheshwar high school and junior college कनेरीचं आहे.
आत्ता आम्ही पोचलेलो आहे तिकीट हायपर डीमार्टच्या बाहेर. चला तर मग मी आणि माझ्यासोबत काही जणे अगोदरच आम्ही पोचलेलो होतो, बट जे आमचे मेंबर उशीर करतात ना, ते बघा आत्ताशी पोचलेले आहेत आणि हे मेंबर नेहमीच उशीर करतात. चला तर मग तुम्हाला दाखवते मॉलमध्ये जाऊन काय काय आहे ते आणि सर्व काही तुमच्याशी शेअर करते. चला तर मग भेटूया पुढे.
सुरुवातीलाच लावलेल्या होत्या राख्या, कारण की नऊ ऑगस्ट आपलं रक्षाबंधन आता जवळ आलेलं आहे, त्याच्यामुळे त्या आहेत. आणि खूप स्वस्त दरामध्ये होत्या. हार होते, पूजेचे साहित्य होते आणि आपल्याला नाश्त्यासाठी लागणारे चहा, बिस्किट्स वेगवेगळ्या प्रकारचे होते. आणि इथे ना हानी छोटे बॉटलपासून ते मोठ्या बॉटलपर्यंत होते आणि बरंच काही होते. गुलाबजामुन होते आणि गिट्सचे ना ते रेडीमेड गुलाबजाम भेटतात ना ते सुद्धा होते. आणि खूप सारे मसाले होते, बिस्किटे होते. मुली म्हटल्यावरती त्यांचं सर्वात फेवरेट सेक्शन असतं ते म्हणजे कपडे. तर इथे आहेत ना सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे होते, जे शॉर्ट्स कुर्तीपासून ते फुल कुर्तीपर्यंत होते, जीन्स होते, शूज होते, चप्पल्स आणि सँडल पण होते आणि आपल्याला ॲक्सेसरीज पण होत्या इथे. आणि ब्लूटूथ, कॉर्ड्स, चार्जर असं वेगवेगळ्या प्रकारचं होतं. आणि गर्ल्सच्या कपड्यांवरती फिफ्टी पर्सेंट ऑफ पण होता. त्यामुळे माझ्या सगळ्या फ्रेंड्स आहेत ना ते कपडे बघतच बसलेले होते आणि यांनी खूप वेळ लावलेला होता. एक तास झाला तरी ह्यांना कपडे काही चूसच होत नव्हते. म्हणून तर म्हटलं थोडंसं खूप सारं फिरून आम्हाला लागलेली होती खूप सारी भूक, म्हणून आम्ही गेलो पाणीपुरीच्या स्टॉलवरती आणि सगळ्यांनी घेतली होती पाणीपुरी. तर तिथे काय झालं माहिती आहे का, आम्ही पाणीपुरी खात होतो तोपर्यंत लाईट काय आली नाही आणि आमची पाणीपुरी खाऊन झाली की तिथे लाईट आली. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye guys.